अखेरकार फायनल शेतकरी मित्रांनो 75% पीक विम्याची उर्वरित रक्कम जे बी राहिलेले अपात्र शेतकरी होते, ज्यांना पण 2023 खरीप हंगामामधील एकही रुपयाचा Pikvima अद्याप त्यांना भेटलेला नव्हता, त्याच्यापासून ते वंचित होते. जसं की आपण सर्वांना माहिती की मागील काही मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सर्वच पीकविमा कंपन्यांना आदेश जारी करण्यात आलेले होते की राज्यातील जे राहिलेले अपात्र शेतकरी त्यांना सरसकट Pikvima मंजूर करून द्यावा. तर त्याला अनुसरून शेतकरी मित्रांनो लवकरात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम वाटपास सुरुवात होणार आहे. या जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत शेतकरी मित्रांनो सर्वांना Pikvima वाटून ती प्रोसेस सर्व काही कंप्लीट होणार आहे. तर कोणते जिल्हे त्याच्यात पात्र ठरले आहे, किती शेतकरी त्याच्यात पात्र लाभार्थी आहे, हे सर्व काही माहिती आपण अगदी डिटेलमध्ये हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जसं की माहिती होतं की बऱ्याच काही गेल्या काही दिवसापासून पीक विम्यापासून बरेच काही शेतकरी वंचित होते, त्यांना आता पीक विम्याची रक्कम जे की अद्याप आता जुलै महिन्यात वाटपास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सविस्तर जाणून घेण्याकरता प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेच्या पोर्टलला लॉगिन करूया, तिथे जाऊया आणि तिथून सविस्तर माहितीची की सर्व काही जाणून घेऊया किती जिल्हे त्याच्यात पात्र आहे. खास करून 34 जिल्ह्यातील पूर्णतः 34 जिल्ह्यांकरता ही आनंदाची बातमी आहे, कारण की त्यात सर्वच जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले, कारण की राहिलेल्या सर्व म्हणजे जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील काही शेतकरी उर्वरित राहिलेले होते, त्यांच्या खात्यात ती रक्कम अद्यापही जमा झालेली नव्हती, नुकसान होईल असूनही. तर शेतकरी मित्रांनो, काही जिल्हे सुटलेले आहे, काही जिल्हे त्याच्यात पात्र आहे. तर सर्व काही आपण आता प्रधानमंत्री पीक विमा फसल योजनेच्या पोर्टलला लॉगिन करूया आणि तिथे सविस्तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना या ऑफिशियल पोर्टलवरती, जे की आपण बघू शकता केंद्र शासनाचं तसंच राज्य शासनाचं आहे. इथे हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हेडलाईन प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना आणि खाली आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो स्कीम स्टेट महाराष्ट्र सेशन खरीप आणि इयर 2023 आणि स्कीम जी आहे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना, जे की आपण ह्या लाईनमध्ये बघू शकता. शेतकरी मित्रांनो, हे आहे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेचं ऑफिशियल पोर्टल. तर आपण खाली बघू शकता शेतकऱ्यांना, तर जे राहिलेले जे ज्यांना 75% पीक विम्याची रक्कम भेटलेली नव्हती आतापर्यंत, त्यांना कोणत्याही एकही रुपयाचा लाभ भेटलेला नव्हता. आता ते खालीलप्रमाणे शेतकरी मित्रांनो एकूण बघू शकता या साईडला जे की आपण सर्वांना जिल्हेवाईज डिस्ट्रिक्ट नेम आणि इकडे साईडला बघू शकता स्टेट प्रीमियम आणि या साईडला बघू शकता शेतकरी मित्रांनो 1000 हेक्टर म्हणजे हे आहे शेतकऱ्यांना इथली रक्कम त्या जिल्ह्याकरता वितरित करून दिलेली आहे. ही इकडे साईडचं जे बघू शकता आपण हे आहे डिस्ट्रिक्ट नेम म्हणजे जिल्हेवाईज जे जिल्हानिहाय यादी, ह्या आहे फार्मर्स म्हणजे त्या जिल्ह्यातील किती फार्मर्स किती शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. इकडे साईडला हे बघू शकता ॲप्लिकेशन नंबर वगैरे सर्व काही आहे. तर आपले सर्व म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण आपले जे मेन आहे ते मेन बघू शकता आपले हे एक डिस्ट्रिक्ट, नंबर 2ला आहे फार्मर्स आणि नंबर 3ला जे आहे शेतकऱ्यांनो 1000 हेक्टर म्हणजे किती रक्कम आपल्या जिल्ह्याकरता राज्य शासनाने आता वितरित करून दिलेली आहे. जे पण राहिलेले 75% पीक विम्यातून खरीप 2023च्या हंगामामधील शेतकरी आहे तर त्यांना लवकरच ह्याप्रमाणे पीक विमा वाटपास सुरुवात होणार आहे. तर आपण जिल्हानिहाय यादी खालीलप्रमाणे सविस्तर पाहूया शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, नंबर 1ला जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये आपण बघू शकता शेतकरी फार्मर्स 5,70,260 फार्मर्स म्हणजे शेतकरी जे पात्र ठरवण्यात आले आहे आणि त्यांच्याकरता शेतकरी मित्रांनो 1000 हॅक्ट्स म्हणजे त्यांच्याकरता 680.17 कोटी रुपयाची रक्कम शासनाने देण्याचं ठरवलेले आहे. त्याच्यानंतर जो एक नंबर 2चा जिल्हा शेतकरी मित्रांनो बघू शकता अकोला. तर अकोला जिल्ह्याकरता आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो 2,05,563 एवढे शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकरता कमीत कमी मित्रांनो 347.77 कोटी रुपयाची रक्कम राज्य शासनाने देण्याचं ठरवले आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण तिसरा जिल्हा बघू शकता अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो आपण जसे की बघू शकता अमरावतीमधील 2,64,115 शेतकरी आहे. त्यांना कमीत कमी मित्रांनो 455.97 कोटी रुपयाची रक्कम त्यांना देण्याचे शासनाने ठरवले आहे. त्याच्यानंतर आपण इथं औरंगाबादचं अजून नाव औरंगाबादच आहे, त्याचं नाव अद्याप आता संभाजीनगर आहे. तर छत्रपती संभाजीनगरला बघू शकता शेतकरी मित्रांनो 4,44,906 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता 554.68 कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाने देण्याचं ठरवलं आहे. त्याच्यानंतर आहे बीड. तर बीड आपण बीडला बघू शकता शेतकरी 5,93,320 शेतकरी पात्र आहे. त्यांचा आपण बघू शकतो त्यांना सर्वाधिक जास्त म्हणजेच की 792.63 कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता देण्याचं ठरवलं आहे. त्याच्यानंतर आहे शेतकरी भंडारा. तर भंडारा जिल्ह्यातला आपण बघू शकता 1,18,096 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता 130.14 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील 3,94,756 शेतकरी आहे आणि त्यांच्याकरता 597.19 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे चंद्रपूर, 8 नंबरचा जिल्हा चंद्रपूर. तर चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो 1,82,300 शेतकरी पात्र आहे. त्यांच्याकरता 327.90 कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता आहे. नंबर 2ला आहे धुळे. धुळे जिल्ह्यातला आपण बघू शकता 1,51,671 शेतकरी आहे. त्यांच्याकरता 231.32 कोटी रुपयाचा निधी पात्र म्हणजेच की देण्याचं ठरवलं आहे. त्याच्यानंतर आहे 10 नंबरला आहे गडचिरोली. तर गडचिरोलीला आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो 77,814 शेतकरी आहे. त्यांच्याकरता 120.90 कोटी रुपयाचा निधी देण्याचे शासनाने ठरवलं. त्याच्यानंतर आहे गोंदिया, 11 नंबरचा जिल्हा. त्या जिल्ह्यामध्ये 1,09,778 शेतकरी पात्र आहे. त्यांच्याकरता 121.74 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोलीमधील 2,21,515 शेतकरी आहे. त्यांच्याकरता 226.35 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर 13 नंबरचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 3,19,055 शेतकरी पात्र आहे. त्यांच्याकरता 4.62 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता 14 नंबरला आहे जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्हा, त्यांच्याकरता आहे मित्रांनो 3,95,741 शेतकरी पात्र आहे, त्यांच्याकरता 517.27 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे कोल्हापूर, कोल्हापूरमधील बघू शकता शेतकरी मित्रांनो आपण 27,213 शेतकरी आहे, त्यांच्याकरता 15.58 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर 16 नंबरचा जिल्हा आहे लातूर, लातूर जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता 4,06,652 शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता 600.35 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे विदर्भातील नागपूर, नागपूर जिल्ह्यातील 1,28,868 शेतकरी पात्र आहे, त्यांच्याकरता 244.91 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे 18 नंबरचा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील आपण बघू शकता 5,81,789 शेतकरी आहे, त्यांच्याकरता 755.84 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे नाशिक, 20 नंबर जिल्हा, नाशिकमधील 2,96,478 शेतकरी आहे, त्यांच्याकरता 400.49 रुपयाचा म्हणजे सॉरी मित्रांनो 400.49 कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता देण्याचे शासनाने ठरवले. त्याच्यानंतर आहे धाराशिव जिल्हा, नंबर 21ला धाराशिव जिल्हा आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये 3,68,929 शेतकरी आहे, त्यांच्याकरता 599.41 कोटी रुपयाचा निधी आहे. त्याच्यानंतर आहे पालघर, 22 नंबर जिल्हा, पालघर जिल्ह्यातील 38,158 शेतकरी पात्र आहे, त्यांच्याकरता 69.68 कोटी रुपयाचा निधी आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर खाली पण बघू शकता मित्रांनो परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे. तर 34 जिल्ह्यातील मित्रांनो 34 जिल्ह्यातील 34 जिल्हे पात्र याच्यात ठरवण्यात आलेले शेतकरी मित्रांनो सर्वच जिल्ह्यांकरता हा निधी जे राहिलेले उर्वरित 75% पीक विम्याची रक्कम होती ती शेतकऱ्यांना वितरित करून देण्याचं ठरवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो जसं की आपण बघितलं की प्रधानमंत्री फसल पीक विमा योजनेच्या 2023 खरीप हंगामामधील जे पण आपण पोर्टल लॉगिन केलं त्याच्यामध्ये राहिलेले दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यातील जे पण पीक विमा देण्याचं शासनाने ठरवलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो याची रक्कम तुम्हाला सांगू शकतो की जुलै महिन्याच्या 15 ते 20 जुलैपासून ते 30 जुलैच्या दरम्यान म्हणजेच की मित्रांनो जुलैच्या एंडिंगपर्यंत ही रक्कम वाटून सर्वतः ही प्रोसेस कंप्लीट होऊन जाणार आहे. तर हीच होती पीक विम्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. आपणास ही माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक नक्कीच करा आणि पुढील असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.